श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवशयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी जी 6 तारखेला आहे, तर ह्या दिवशी आपण काय सेवा करायची हे बघू. मला एका ताईने कमेंट केली होती, ताई एकादशीच्या दिवशी काय सेवा करायची याचा व्हिडिओ बनवा. तर म्हटलं ठीक आहे ताई, नक्कीच बनवणार आहे. तर असो, तर आता आपण त्या दिवशी काय सेवा करायची, कशी सेवा करायची, किती सेवा करायची हे बघणार आहे. तर बघा, एकादशीच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं, आपण रोज जसं आपण सकाळी उठल्यानंतर शुचिर्भूत होऊन आपण म्हणजेच आंघोळ वगैरे करून शुचिर्भूत होऊन पहिले पितरांची सेवा करायची आहे. त्यानंतर आपण आपल्या देवघरात असणाऱ्या देवांना आंघोळ वगैरे घालून आपण जे काय आहे नित्यपूजा पाठ करायचे आहे, जे असेल ते. म्हणजे आता मी सांगितलं ह्या देवांना आंघोळ घाला त्या देवांना, असं नाही, पण जे आहे ते नित्यपूजन करायचं आहे. त्यानंतर आपण आपल्याकडे जर संतानाचा प्रश्न असेल म्हणजे संतान प्राप्तीसाठी असेल तर ह्या दिवसापासून आपण बाळकृष्णाच्या मूर्तीवर रोज अभिषेक करा 4 महिने. हे पण एक व्रत आपलं असतं बरं का चातुर्मासामध्ये. हे सांगायचं मी राहून गेले मागच्या 2 व्हिडिओमध्ये की चातुर्मासामध्ये आपण बाळकृष्णाचा रोज अभिषेक, स्वामींचा रोज अभिषेक, महादेवाच्या पिंडीवर रोज अभिषेक, कुलदेवीच्या टाकावर रोज अभिषेक किंवा श्रीयंत्राला कुंकुमार्चन ही सुद्धा आपण सेवा करू शकतो संकल्पित. तर आपण एकादशीच्या दिवशी आजच्या व्हिडिओमध्ये एकादशीच्या दिवशी काय करायचं ते बघणार आहे. तर आपल्याकडे जर बाळकृष्ण असेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीला आपण अभिषेक करा. पहिले स्वामी स्तवन घ्या, नंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, त्यानंतर एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र, त्यानंतर श्रीसूक्त पुरुषसूक्त जमल्यास 16-16 वेळा म्हणा, तुम्हाला वेळ असेल तसं, म्हणजे ते पण अल्टर म्हणावं लागतं. म्हणजे एक वेळ श्रीसूक्त मग पुरुषसूक्त, पुन्हा श्रीसूक्त पुन्हा पुरुषसूक्त असं आपल्याला अल्टर म्हणावं लागतं. असं नाही चालत की 16 वेळा श्रीसूक्तच म्हणून घ्यायचं मग 16 वेळा पुरुषसूक्तच म्हणून घ्यायचं, असं नाही चालत. तर एक वेळा श्रीसूक्त एक वेळ पुरुषसूक्त असं आपल्याला अल्टर करत करत 16 वेळा श्रीसूक्त पुरुषसूक्त असं म्हणायचं. वेळ असेल तर तेवढं बोला, नाही तर एक एक वेळा बोला. त्यानंतर अभिषेक करताना त्यानंतर रामरक्षा एक वेळाला बोला आपल्याला एवढी, आणि त्यानंतर विष्णू सहस्रनामाचा मंत्र 11 वेळा, एवढी सेवा आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करताना बोलायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करून झाला म्हणजे विष्णू सहस्रनामाचा मंत्र 11 वेळा बोलून झाला की आपला अभिषेक संपन्न होत असतो. अभिषेक झाल्यानंतर 2 चमचे पाणी बाळकृष्णाच्या मूर्तीवर व्हायचे. ओम नमो बालकृष्णाय नमः अभिषेकम समर्पयामी. पुन्हा 2 चमचे साधं पाणी घ्यायचं, पुन्हा म्हणायचं, ते पुन्हा पाणी व्हायचं. ओम नमो बालकृष्णाय नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी.
असं बोलायचं. नंतर बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ पुसून देवघरात ठेवायची. त्यानंतर देवघरात ठेवल्यानंतर त्याची पंचोपचार पूजन करा. तुमच्याकडे स्वामी असेल तर स्वामींच्या मूर्तीचा पण तुम्ही अभिषेक असंच करून घ्या, किंवा आपल्या स्वामींच्या षडोपचार विधी ग्रंथ जो आहे त्याच्यामध्ये षडोपचार पूजन कसं करायचं हे दिलेलं आहे, तर ते करा. मग काय करायचं, विषय बदलल्यामुळे थोडं लगेच हे लिंक तुटली. मग पंचोपचार पूजन देवघरात ठेवले की पंचोपचार पूजन करायचं आहे. पंचोपचार पूजन म्हणजे काय, धूप, पहिले धूप दाखवायचं बाळकृष्णाला, नंतर दीप दाखवायचं म्हणजे धूप ओवाळायचं, मग दीप ओवाळायची, त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा फूल अष्टगंध व्हायचं आहे. त्यानंतर तुळशीपत्र व्हायचं आहे. तुळशीपत्र तुम्ही असंच वाहू नका, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणतच आपल्याला तुळशीपत्र व्हायचं आहे. जो नारायणाला आपण असेल, नारायण असेल, बाळकृष्णाला असेल, आपण जे हे असेल त्यांना वाहताना आपण हा मंत्र म्हणूनच व्हायचा आहे. म्हणजे ते तुम्हाला पूर्ण त्याचं फळ मिळेल, किंवा ते तुमचं जे बाळकृष्णाला तुम्ही जे काही फूल असेल किंवा तुळशीपत्र असेल ते प्रॉपर त्यांच्या चरणाजवळ व्हायला जाईल, किंवा ते पूर्ण आपलं स्वीकार करतील आपले तुळशीपत्राचा. तर म्हणून हा मंत्र म्हणायचा आणि ते द्यायचा आहे. त्यानंतर एक आरती करा तुम्ही नारायणाची, एवढे आपल्याला बाळकृष्णाची सेवा करायची आहे. त्यानंतर मग दिवसभरामध्ये तुम्हाला जेही जमेल ते करा. त्यानंतर एक आपल्याला दिवसभरामध्ये एक आपल्याला श्रीमद भागवत, जो छोटा आपला भागवत आहे, संक्षिप्त भागवत, संक्षिप्त श्रीमद भागवत जो ग्रंथ आहे त्याचा आपल्याला एक पाठ करायचा आहे. आणि हे बघा, हा हे संक्षिप्त भागवत आहे ना, हे थोडं तुम्हाला उलट दिसत असेल, या भागवत ग्रंथाचा तुम्ही एक पाठ करा. हे मी थोडं कवर वगैरे लावलंय सेफ म्हणून, असं बघा तुम्ही पण घेतलेला असेल ना, त्याला जरा असं कागद आहे ना, प्लास्टिकचं कवर लावून घ्या, म्हणजे तो जरा जास्त दिवस टिकतो, नाही तर हे कवर आहे ना असं गोळा होऊन जातं, म्हणून मी जरा टिकण्यासाठी म्हणून हे कवर लावलेलं आहे, त्यामुळे तो थोडासा हे दिसत असेल. माझा हा रोज म्हणजे नेहमीचा वाचण्याचा ग्रंथ आहे, तर स्टॉलला आहे नवीन, परंतु मी हा होता माझ्याजवळ म्हणून खालीच होता म्हणून हा दाखवला, घरीच होता स्टॉलवर एक मी व्हिडिओ आज बनवलेली नाहीये. तर हा ग्रंथाचा एक पाठ करायचा आहे, कोणता, संक्षिप्त श्रीमद भागवतचा हा ग्रंथ आहे, याचा एक पाठ करायचा आहे. दिवसभरात कधी पण पाठ करा. आणि विष्णू सहस्रनाम वाचा संध्याकाळी, रात्री झोपताना, किंवा नाही विष्णू सहस्रनाम वाचा, किंवा एक तुळशीपत्र विष्णू सहस्रनामावली म्हणून बाळकृष्णाला, किंवा आपण जे नारायणाचा फोटो देवघरात ठेवणार आहे त्याला व्हा, अशी तुम्ही सेवा करायची आहे. त्यातून तुम्हाला जितकी जास्त सेवा करता येईल तितकी तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा.
त्यानंतर आपल्याला वाचन पण करायचे. कसं असतं आता तुम्हाला बोलले म्हणजे हे सगळं वाचन मध्ये जे काय जमेल ते करा. आता तुम्हाला सांगितलं तर याचं मागचं कारण काय बघा. आता हे संक्षिप्त श्रीमद भागवत वाचलं तर हे तुम्हाला पित्र, तुमचे जे काही पित्र आहे, अतृप्त आत्मा आहे, जे काही तुम्हाला पितृदोष आहे, हा पितृदोष कमी होत असतो. एकादशीच्या दिवशी वाचायचं आणि याचं पुण्य पण त्यांना द्यायचं आणि सांगायचं नारायणाला की त्यांना मुक्ती दे. नारायणाला प्रत्येक वेळा आपण जेव्हा एकादशीचं दिवशी हे भागवत वाचणार आणि सांगायचं म्हणजे वाचायच्या अगोदर संकल्प करायचा, हे नारायणा आज एकादशी निमित्त मी जे माझ्याकडून तू जे संक्षिप्त श्रीमद भागवताचा पाठ करून घेणार आहे तो निर्विघ्न करून घे आणि याचं पुण्य जे काय माझे पितृ आहे, जे काय जे नरकात आहे किंवा पितृलोकात आहे, जे काही त्यांना त्रास होतोय वरती, त्यांना मुक्ती पाहिजे आहे, तर अशांना तू त्याचं पुण्य दे आणि त्यांना मुक्ती दे आणि मला ह्या पितृदोषातून मुक्ती दे, असं करायचं. त्यांचा कृपा आशीर्वाद मला मिळू दे आणि मला पितृदोषातून मुक्ती दे, असा आपण संकल्प करायचा आणि हे वाचायचं. त्यानंतर विष्णू सहस्रनाम रोज आपण किंवा सॉरी एकादशीच्या दिवशी वाचायचंच असतं. प्रत्येक एकादशीला विष्णू सहस्रनाम आवर्जून वाचायचं. तुम्ही जर उपवास करत असाल एकादशीचा तर काही नाही झालं, काहीच नाही झालं तर विष्णू सहस्रनाम तरी वाचा. आणि तुम्हाला विष्णू सहस्रनाम वाचता येत नसेल तर तुम्ही रामरक्षा वाचा, व्यंकटेश स्तोत्र वाचा, त्यानंतर हा मंत्र म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, किंवा विष्णूचा मंत्र म्हणा, श्रीवत्सम धारण वक्षमुक्ती माला षडाक्षरम. त्यानंतर विष्णू सहस्रनामाचा मंत्र म्हणा, स्वामींचा जप करा, हे तरी सेवा करा. परंतु जर आपण विष्णू सहस्रनाम जर रात्री झोपताना विष्णू सहस्रनाम एकादशीच्या दिवशी वाचलं ना, 1000 एकादशीचं पुण्य लागत असतं बघा. म्हणून विष्णू सहस्रनाम वाचणं खूप एकादशीच्या दिवशी खूप पुण्यकारक आहे. तुम्ही एक जर एकादशी केली आणि ही सगळी सेवा करून, आता तुम्हाला जे आजच्या वेळेस सांगितलं की एवढी सेवा तुम्ही करा, एवढी सेवा पूर्ण केली तुम्ही तर तुम्हाला अनंत पटीने त्या एकादशीचं पुण्य लागत असतं. एक तर विष्णू सहस्रनाम वाचल्यामुळे तुम्हाला 1000 एकादशीचं पुण्य लागत असतं. त्यानंतर तुम्ही पितरांची पण सेवा करून आशीर्वाद घेताय, संक्षिप्त श्रीमद भागवत वाचून बाळकृष्णाचा अभिषेक करताय सकाळी, तर त्यांचा पण आपण कृपा आशीर्वाद घेतो. आपल्या परिवाराला जे काही सुख आहे, आपल्या सौख्य आहे ते परिवाराला आपण मागतो त्यांना, किंवा आपल्या पती पत्नी जर वाद होत असेल तर त्याच्यासाठी मागतो, किंवा आपल्या संतानासाठी, आपले संतान सुखसाठी पण आपण ते मागतो. म्हणजे बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपण अभिषेक जे करतो तर आपण ते 2-3 म्हणजे प्रश्नासाठी आपण ती सेवा करतो, तर असं पण असतं. म्हणून आपण ह्या सेवा जर एकादशीच्या दिवशी केल्या तर आपल्याला खूप काही एकादशीचं खूप अनंतपटीने पुण्य मिळत असतं. म्हणून आपण एकादशीच्या दिवशी आवर्जून एवढ्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न करा म्हणते मी, कारण की असं म्हणायला नको ताईने एवढी सेवा सांगितली, ताईला काही काम नाहीये, ताई करत असेल सेवा, आम्हाला काम आहे, ताईंना काय काय खूप सेवा सांगतात. तर हो, ते खूप सेवा सांगतात, पण तेवढं तुम्हाला पुण्य देण्यासाठी असतं आणि सांगायचे असतं तेवढं होतात आमच्याकडनं, असं काही नाही, स्वामी करून घेतात आमच्याकडनं सगळं सेवा. आणि आम्हाला वाटतं तुमच्याकडनं पण व्हावी ती सेवा, कारण की जेव्हा आमच्याकडनं स्वामी सेवा करून घेतात तर असं आहे की कुठलंही काम स्वामी ठेवत नाही. आणि स्वामी असेल किंवा कुठलाही देव असेल, आपल्या कुठल्याही सेवेचं एवढीशी सुद्धा आपल्या कुठली सेवा एवढीशी सुद्धा वाया जाऊ देत नाही. त्याचं कधी ना कधी कुठे ना कुठे आपल्याला त्याचं फळ देतच असतात. म्हणून सेवा ही आपण निस्वार्थ करायची. तर कधी कधी काय होतं बघा, आम्ही हे फोन वगैरे येतात आपल्याकडे सेवेसाठी. आता माझ्या यूट्यूबच्या चॅनलवर आहे, सेवाचं चॅनल आहे, काही काही चॅनल काही काही व्हिडिओला मी नंबर पण दिलेले आहे. तर नंबरवर फोन बघ, ते नंबर घेऊन मला फोन करता आणि ह्या सेवेचा तुम्हाला किती अनुभव आहे ताई, ही सेवा करून कामं होतात का, किती जणांचे कामं झालेले आहे, कोणाचं काय काम झालेलं आहे, मग ही सेवा केलं तर माझं होईल का, मग हे सेवेचं खरंच आहे का, मग असे प्रश्न करतात. तर असे प्रश्न खरंच करू नका, कारण की असे प्रश्न करणं म्हणजे आपण खूप स्वतः आपण आपल्या देवावर अविश्वास दाखवणं आहे. आपल्याला हे प्रश्न विचारण्याचा खरंच अधिकार नाहीये. देवांना आपला हा प्रश्न आपण विचारू शकत नाही, आपल्याकडे तो अधिकार देवांनी दिलेला नाहीये. देवांनी फक्त आपल्याला अधिकार जो दिलेला आहे तो सेवा करण्याचा दिलेला आहे. तुम्ही किती मनापासून सेवा करता, किती श्रद्धेने सेवा करता, किती अंतःकरणापासून सेवा करता, तर त्याच्यावर तुम्हाला फळ मिळत असतं. नाहीतर ही सेवा करून, कुठली सेवा करून खूप जणांना मिळते, मेवा मिळतो, खूप जणांना त्याचे फळ मिळतं. आणि आपण करतो, आपण आपली श्रद्धाच नसली ना, आपण काय त्याने केलेलं म्हणून मी करतो तर होणार नाही. त्याने जरी केले तर त्याचे आपण जसं त्याने अंतःकरणापासून केलं तसं आपण केलं तर आपल्याला मिळेल. आणि तुम्ही जर एवढं तर्क वितर्क काढला तर तुमचे म्हणजे तुम्ही जसे एक प्रकारचे देवाची परीक्षा घेताय, तर हे चुकीचं आहे. त्यामुळे असं कधीही कोणी विचारू नका, मलाच नाही पण कोणालाच विचारू नका. किंवा तुम्ही जरी देवां काही संकल्प करत असाल किंवा तुम्ही देवापुढे हात जोडून जर म्हणत असाल देवा मी हे केल्यावर माझं काम होईल का, असं तुम्ही कधीही कोणत्याही देवाला विचारू नका. कारण की हे जर तुम्ही असं विचारलं तर तुमचं ते काम कधीही होणार नाही. तर असं असतं. म्हणून आपण ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं असतं. कधी कधी आपल्या बोलण्यातून पण आपल्या खूप काही चुका होत असतात आणि त्याच्यामुळे आपले कामं अडतात आणि आपल्या समस्या पण वाढत असतात. म्हणून बारीक बारीक गोष्टीकडे लक्ष द्या. असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.